भारतातील कोट्यावधी लोक हे ट्रेनने प्रवास करत असतात. सर्वसामान्य ते श्रीमंत सगळ्यांच्या खिशाला परवडणारा असा हा प्रवास आहे. मात्र ट्रेनच्या अनेक समस्यांमुळे नागरिक आता त्रासले गेलेत. त्यातीलच एक मोठी समस्या म्हणजे ट्रेनचं उशिरा येणं. सामान्य नागरिक हा महत्त्वाच्या कामाचे नियोजन महिनाभर आधीच करत असतो आणि मग जर ट्रेनच्या उशिरा येण्यामुळे ते काम फसलं किंवा त्यामध्ये अडथळा निर्माण झाला तर काय फायदा? असाच एक प्रकार आता समोर येतोय. रेल्वे 21 तास उशिरा आल्यामुळे ग्राहक मंचाने थेट रेल्वेलाच 20,000 रुपयांचा दंड केल्याचं समोर आलंय. रेल्वे 21 तास उशिरा पोहोचली म्हणून प्रवाशाने जिल्हा ग्राहक मंचाकडे धाव घेतली, तेव्हा ग्राहक मंचाने त्याला 20,000 रुपयांचा दंड ठोठावल्याचं समोर आलंय. हे नेमकं काय प्रकरण आहे ते आपण सविस्तर पाहूयात. याबाबत सविस्तर वृत्त असं की वाशिम जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या एका व्यक्तीने मागील वर्षी वाशिमहून जम्मूला जाण्याचे नियोजन केलं होतं. यासाठी त्याने हमसफर ट्रेनची तिकिटे बुक केली होती. जाण्याच्या तिकिटांसोबतच त्याने परतीच्या प्रवासाचे देखील नियोजन केले होते. परत येण्यासाठी रिटर्न तिकीट देखील बुक केले होते. ही ट्रेन 27 ऑक्टोबर 2023 रोजी दुपारी 1:30 वाजता निघणार होती. त्यानंतर 28 ऑक्टोबर 2023 रोजी रात्री 11:05 जम्मूला पोहोचणार होती. परंतु वाशिमला ही ट्रेन 7 तास उशिरा पोहोचली. त्यानंतर 14 तास उशिराने जम्मूला पोहोचली. म्हणजेच ही ट्रेन 21 तास लेट झाली होती. त्यामुळे या व्यक्तीला वाशिम स्थानकावर 7 तास वाट पाहावी लागली. जम्मू येथेही पोहोचण्यास देखील उशीर झाला. त्यामुळे या व्यक्तीची प्रवासाची योजना फसली असं तक्रारीमध्ये म्हटलंय. नियोजनाप्रमाणे जम्मूमध्ये प्रवास करता आला नाही अशी तक्रार त्यांनी केली. वाशिममधील जिल्हा आयोगाने या याचिकेवर विशेष निर्णय घेतलाय, कारण रेल्वेने जिल्हा आयोगाने नोटीसला प्रतिसाद दिला नव्हता. त्यामुळेच आदेशात जिल्हा ग्राहक विवाद निवारण आयोगाने भारतीय रेल्वेला 21 तासांच्या उशिराची भरपाई म्हणून प्रवाशाला 20,000 रुपये देण्याचे निर्देश दिले होते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital.